समाजाला सामर्थ्यवान बनवणारं नेतृत्व म्हणजे कल्लाप्पाण्णा आवाडे. श्री अतिशय क्षेत्र बाहुबली येथे पीतवर्णी भगवान बाहुबली महामूर्तीचे अमृत महोत्सवी वर्ष, भगवान बाहुबली बृहन्मूर्ती व श्री बाहुबली विद्यापीठ यांची 61वी वर्षपूर्ती या निमित्तानं बाहुबली तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी बाहुबली विद्यापीठाचे माजी अध्यक्ष, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे यांचा विशेष गौरव, कृतज्ञता सन्मान करण्यात आला. यावेळी बाहुबली विद्यापीठाचे संचालक गोमटेश बेडगे म्हणाले की 1991 ते 2022 अशी 31 वर्ष संस्थेची निष्ठेने व प्रामाणिकपणे सेवायोग आवाडेदादांनी दिला. एक अजातशत्रू व्यक्तिमत्व आणि कुटुंबियांपेक्षा संस्थेला प्राधान्य देऊन दादांनी संस्थेचं प्रत्येक काम असेल, संस्थेच्या अडचणी असतील, त्या सोडवलेल्या आहेत. या सेवायोगाबद्दल आदरणीय आवाडेदादा यांना संस्थेच्या वतीनं विशेष कृतज्ञता सन्मान समर्पित करीत आहोत. यावेळी आचार्य श्री चंद्रप्रभू सागर महाराज जी आशीर्वचन देताना म्हणाले की समाजाला सामर्थ्यवान बनवण्यासाठी एका नेतृत्वाची गरज असते. ते नेतृत्व म्हणजे आपले कल्लाप्पाण्णा आहेत. दादांनी समाजाला सामर्थ्यवान बनवण्याचं काम केलं आहे आणि दादांना सामर्थ्य देण्याचं काम दादांच्या पत्नी दिवंगत इंदुमती आऊंनी केलं. संस्थेचं कोणतंही काम असेल, त्यांनी अतिशय निस्पृहपणे ते काम पार पाडलं, म्हणून संस्था आजतागायत अतिशय दिमाखात आणि प्रगतीपथावर असल्याचं दिसून येतं. यावेळी संस्थेच्या वतीनं कल्लाप्पाण्णा आवाडेदादा यांना स्मृतिचिन्ह व मानपत्र देऊन त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. यावेळी बाहुबली विद्यापीठाचे नूतन अध्यक्ष म्हणून निवड झाल्याबद्दल आमदार प्रकाशअण्णा आवाडे यांचा संस्थेच्या वतीनं सत्कार करण्यात आला. याप्रसंगी बाहुबली ब्रह्मचर्याश्रम व बाहुबली विद्यापीठ विश्वस्त समितीचे अध्यक्ष अरविंदजी दोशी चे अध्यक्ष, बाहुबली ब्रह्मचर्याचे अध्यक्ष सनतकुमार आरवाडे, उपाध्यक्ष धनराज बाकलीवाल, कोषाध्यक्ष बाबासाहेब पाटील, महामंत्री DC Patil, संचालक गोमटेश बेडगे, भारत सरकार अल्पसंख्याक विभागाचे सदस्य धन्यकुमार गुंडे, शांतीनाथ कांते, उत्तम आवाडे, स्वप्नील आवाडे, तात्यासो अथने, श्रीधर हेरवाडे, सर्व trustee Appasaheb Chougule, Appaso Bhokare, doctor BA Shikhare, Vinodini Shikhare, Jinratna Rotarian Jinratna Rote, Kamalakar Chougule, Rajendra Nandrekar, Babaso Chougule, Annaso Patil Chiprikar, Raju Hoskalle व सर्व ट्रस्टी प्रतिभाताई दोशी, डॉक्टर बाळासाहेब चोपडे, तात्यासाहेब अथने आदी मान्यवर, सर्व शाखांचे मुख्याध्यापक, अध्यापक, अध्यापिका, श्रावक, श्राविका, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.